नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी street style veg fried rice आणि veg manchurian ग्रेव्हीवाले बनवणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्याकडे छोटे मोठे कार्यक्रम असतात, जसे की बर्थडे पार्टी, किटी पार्टी किंवा एखादा स्पेशल दिवस आपल्याला सेलिब्रेट करायचा असेल तर अशा वेळी मेनू काय ठरवायचा हे आपल्या लक्षात येत नाही. तर सध्या अशाच रेसिपींची सिरीज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. याआधीसुद्धा दुपारच्या जेवणाचे भाज्यांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, आपल्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर सर्वात आधी आपण fried rice कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी एक अशी मी लोखंडाची कढई घेतली आहे. या कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तर शक्यतो चायनीज पदार्थ करताना अशा लोखंडाच्या कढईचाच वापर केला जातो. यामध्ये टाकलेलं तेल सर्व कढईला व्यवस्थित स्प्रेड करायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण यामध्ये भात परतवतो तेव्हा तो या कढईला चिटकत नाही. त्याचबरोबर आपल्याला ही भांडी खूप गरम करून घ्यावी लागतात, त्यामुळे लोखंडाच्या कढईचा शक्यतो वापर करायचा. एक चमचा आपल्याला बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा बारीक चिरलेला आलं टाकायचं आहे. तर ह्या सर्व भाज्या मी चॉपरवर कट करून घेतलेल्या आहे. तर चायनीज पदार्थ करताना नेहमी भाज्या आधी व्यवस्थित कट करून तयारी करून मगच भाज्या करायला घ्यायची किंवा चायनीज पदार्थ करायला घ्यायचे. पाव कप मी यामध्ये पातीचा कांदा टाकलेला आहे. तुम्ही साधा रेग्युलर कांदा यामध्ये टाकला तरीही चालेल. त्यानंतर आता काही भाज्या टाकणार आहोत. तर आधी आपण दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. छोटे मुलं खाणारे असतील तर मिरची कमी करू शकतात. पाव कप आपल्याला यामध्ये गाजर टाकायचा आहे. हाय फ्लेमवरच ही सर्व प्रोसेस करायची आहे आपल्याला. पाव कप आपल्याला कोबी टाकायचा आहे, तर बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर पाव कप मी यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. पाव कप मटार टाकला आहे. लाल पिवळी शिमला मिर्च असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकली तरीही चालेल. हाय फ्लेमवर आपल्याला ह्या भाज्या चांगल्या दोन तीन मिनिटासाठी परतवायच्या. यातला कच्चापणा किंवा क्रंचीनेपणा आपल्याला जाऊ द्यायचा नाही आहे. यामध्ये आता दोन मोठे बाउल भरून मी बॉइल्ड व्हाईट राईस टाकून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर भाज्यांवर कधीही सॉसेस टाकायचे नाही, नेहमी भातावरच टाकायचे आहे हे लक्षात असू द्या. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पावडर, दोन मोठे चमचे सोया सॉस टाकायचा आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे. आता हे चांगलं हाय फ्लेमवर हा राईस आपल्याला परतवायचा आहे. परतवत असताना नेहमी स्पॅच्युला आपल्याला कढईच्या तळापाशी न्यायचा आणि मग वरती आणायचा आहे, म्हणजे जे भाताचे दाणे आहेत ते बिलकुल तुटत नाही, अगदी अख्खे राहतात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा fried rice आपला तयार झालेला आहे. वरतून खूप सारी बारीक चिरलेली कांद्याची पात सजावटीला टाकायची आणि fried rice परतवला गेला की लगेचच तो या कढईमधून काढून घ्यायचा, कारण ही लोखंडाची कढई आहे. आता आपण ग्रेव्हीवाले veg manchurian बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला तीन कप बारीक चिरलेला कोबी घ्यायचा आहे.
यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि या कोबीला हे मीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव कप बारीक चिरलेला गाजर, पाव कप शिमला मिर्च टाकायची आहे. लाल पिवळी शिमला मिर्च असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये बारीक कट करून टाकू शकतात. मीठ व्यवस्थित ह्या भाज्यांना लावलं गेलं की चांगल्या पिळून घ्यायच्या आहे हाताने. तुम्ही बघू शकता अशा यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. खूप जास्त पाणी राहिलं तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर खूप वाढवावा लागतो यामध्ये, त्यामुळे शक्यतो हे पाणी काढून टाकायचं. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे. यामुळे या बॉल्सला, मंचुरियन्सला रंग खूप छान येतो. एक चमचा आपल्याला बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा बारीक चिरलेला आलं टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस टाकायचा आहे. अर्धा कप मैदा आणि पाव कप आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही फक्त मैदा वापरला तरीही चालेल. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा थोडाफार भाज्यांनुसार कमी जास्त लागू शकतो. एक चमचा रेग्युलर तेल टाकलेलं आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे. याचे व्यवस्थित बॉल आपल्याला वळता आले पाहिजे इतपत मैदा टाकायचा आहे. खूप जास्त मैदाही टाकू नका. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. फक्त चायनीज पदार्थ करताना नेहमी भाज्या वगैरे आधीच कट करून ठेवा, कारण आपण हाय फ्लेमवर या भाज्या तळतो, त्यामुळे ते सगळं आपलं आधीच कट करून रेडी झालं पाहिजे. तर इथे मी हे बॉल्स तयार करून घेतले आहे व्हेज मंचुरियनचे. आता तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एका वेळी कढईमध्ये बसतील एवढे आपल्याला हे बॉल्स यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरच तळायचे आहे. हाय फ्लेमवर तळले की वरतून ते तळले जातात, आतून कच्चे राहतात आणि लो फ्लेमवर तळले की ते खूप तेलकट होतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान गोल्डन रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत ते तळून घ्यायचे आहे. तर veg manchurian बॉल्स आपल्याला असे सर्व आधी तळून घ्यायचे आहे आणि मग आता ग्रेव्ही करूयात. तर कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा बारीक चिरलेला आलं टाकायचं आहे. सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवर करायची आहे. यामध्ये आता आपण काही भाज्या टाकणार आहोत. तर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. ही सुद्धा आपल्याला काही सेकंदासाठी आधी परतून घ्यायची आणि मग आपल्याला यामध्ये अर्धा कप बारीक कट केलेला पातीचा कांदा टाकायचा आहे. पाव कप शिमला मिर्च टाकायची आहे. लाल पिवळी असेल तर ती तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल. बीन्स असतील तर तेही बारीक कट करून टाकू शकतात. यामध्ये तीन मोठे चमचे मी गाजर टाकला आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आपल्याला यामध्ये काळी मिरी पावडर टाकायची आहे. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे टोमॅटो केचप टाकायचं आहे, दोन मोठे चमचे रेड चिली सॉस टाकायचा आहे, दोन मोठे चमचे सोया सॉस आणि एक मोठा चमचा विनेगर टाकायचा आहे. तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आता एका क छोट्या वाटीमध्ये एक मोठा चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा कप सुरुवातीला पाणी टाकून यातल्या सर्व गिठोळ्या मोडून ही स्लरी तयार करायची आहे. आता ही स्लरी तयार झाली की आपण सॉसेसमध्ये ते टाकायची आहे. यामुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेसपणा येतो. आता मी हे ग्रेव्हीवाले veg manchurian करते त्यामुळे मी दोन वाट्या यामध्ये पाणी टाकलं आहे. तुम्ही ड्राय मंचुरियन बनवणार असाल तर अर्धा कप पाणी पुरेसं होतं. थोडंसं मीठ टाकलं आहे, मीठ बेटाचं टाकायचं आहे. आता आपण यामध्ये एक उकळी आली की तीन मोठे चमचे इतकं बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात टाकलेली आहे. याला चांगलं एकदा मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि तळून घेतलेले veg manchurian बॉल यामध्ये टाकायचे आहे. वरतून थोडीशी उकळी आली की कांद्याची पात आणि लांब चिरलेला कांदा टाकला आहे आणि थोडी कोबी टाकली आहे आणि याला छान मिक्स करायचं आहे आणि असं गरमागरम सर्व करायचं. एक उकळी आली की लगेच आपल्याला या लोखंडाच्या कढईमधून हे काढून घ्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. तुम्हीसुद्धा अशी रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.